अरे इथं आणलंच मला भेटायला. तू तर नाही कुठं आणशील आणि कुठं नाही, काय भरोसाच नाही बघ तुझा.
अगं कुठं नेणार मग तू बघ ना.
कुठून येणार म्हणजे?
कुठं नेणार म्हणजे कुठं नेऊ तुला? चिखलदऱ्याला नेऊ का?
गेलो होतो ना आपण गेल्या वेळेस, जाऊन आलोय ना.
अं, काय ग श्री, किती भारी दिसत होती ग तू चिखलदऱ्याला.
हा ना, बर राहू दे.
आ, पान पाणी येत होतं आणि तू पाणीत भिजत होती, आपण दोघं डान्स केला, किती छान झाला होता.
हो, ते दिवस फक्त
अगं नाही दिवस.
गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. फक्त आता आठवणीमध्ये जगायचे बस, दुसरं काही नाही बघ.
अगं किती छान दिसत होती तू, तुझे केस आणि तुझी स्माईल.
हम्म.
अगं किती मेकअप केला होता त्यावेळेस तू.
नाटके तुझे एवढे आहेत ना, इतके दिवसानंतर भेटायला आलाय आता कसं काही गोड गोड बोलून नाही का लगेच अं, मन मनवायचे प्रयत्न चालू आहे, दुसरं काही नाही.
अगं नाही, तसं नाही आहे. अगं श्री, खूप काम असतात का मला.
लय काम बापरे, तुला काम, तुला नसणार काम तर कोणाला असणार? मी तर काय रिकाम तिकडीच आहे, माझं काही काम धंदेच नसतात, आहे का नाही?
हम्म. नाही का, तशी गोष्ट नाही आहे.
हम्म, तशी गोष्ट नाहीये, राहू दे.
माझी अगं माझ्यावर जबाबदारी आहे, तू समजून नाही तर कोण समजणार नाही ना बघ.
हम्म. हा, जसं काय मला काम धंदे नसतात, तुला एकलंच काम धंदे असतात ना.
अगं तसं नाही ग, मला कामधंदे असतात, माझी जबाबदारी आहे.
लई तुला काम धंदे, एवढे काम धंदे करतोस तू, एवढे काम धंदे करतोयस ना.
अगं बस सोडते सोड तू. आपण चिखलदरा गेलो होतो, तुला आठवते का?
हो, आताच आपला विषय झाला चिखलदऱ्याचा.
अगं किती मजा केली होती आपण, बघ ना.
बघ ना, तो आता इथून काही फिरायला घेऊन जात नाही कुठं, मला फोन पण नाही करत.
अगं जाऊया, मला लोकेशन भेटलं आहे, आता जाऊया, म्हणजे मला टाइम पण मिळेल, मग आपण फुल एन्जॉय करू.
हम्म. अरे पण तू किती काम काम करशील? अरे मी आहे का ना तुझ्या आयुष्यामध्ये काय?
अगं तूच आहे म्हणून मी आहे. तू माझ्या आयुष्यामध्ये आली तेव्हापासून माझी लाईफ चेंज झाली.
हम्म, तूच आहे म्हणतो मी. लाईफ चेंज झाली नाही अख्ख्या आयुष्याला, तर काय म्हणतात ना तसं झालंय. कधी भेटायला नाही, कधी फोन नाही, कधी बोलणार नाही, कधी फोन करणार नाही, कधी काहीच नाही.
अगं नाही ग, जाऊ जाऊया आपण, जाऊया. तू टेन्शन नको घेऊ ना श्री, आपण जाऊया.
हम्म, टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ. फोन तरी करतोस का रे? का तुला दुसरी एखादी गर्लफ्रेंड पटवलीस तू?
अगं नाही, कुठं नाही ना.
खरं सांग मला. तर तुझा फोन जेव्हा बघन तेव्हा बिझी लागतोय.
अगं नाही ना, तुझ्याशिवाय कोण आहे ग माझं, बघ ना. तुलाच.
माझ्याशिवाय? अरे तुला तेवढं तुझ्या आहेत ना ऑफिसमध्ये.
अगं काहीच नाही ग, तुझ्याशिवाय कोण आहे? तुला जाऊ दे ते.
राहू दे.
तुला माहित आहे का आपण गेलो होतो एक लोकेशनला, चिखलदऱ्याला गेलो होतो ना?
कुठल्या चिखलदऱ्याचं किती वेळ सांगतो आता, दुसरं काहीतरी बोल बाबा. चिखलदरा चिखलदरा नको करू.
हा, आपण केदारनाथ वगैरे गेलो होतो, केदारनाथला गेलो होतो.
हम्म.
त्या केदारनाथच्या हिलवर किती सुंदर दिसायची तू, डान्स केला होता, किती छान.
मग मला माझं स्वप्न आहे ते केदारनाथ, ते माझं कम्प्लीट तू केलंस, तुझ्यामुळे माझं ते कम्प्लीट झालं.
आणि तुझे आणि तुझे के हा आणि तुझे केस किती उडत होते का तिथं बढिया लोकेशन मध्ये, म्हणजे किती छान दिसत होती तू.
मग मी छान दिसते ना? छान तर दिसणारच.
हो ना, ते तर आहेच ना, छान तर आहेस तू.
मग आहेच. आता तू मला इथं हे सगळं बोलण्यासाठी आणलंयस का?
मग
दुसरं काहीतरी बोल ना. आपण इकडे गेलतो, आपण तिकडे गेलतो, आपण मग हे केलं, आपण ते केलं, हे चालेल तुझं मगापासून.
अगं ऐक ना श्री, अगं तुझी एवढी आठवण होती येत होती का ना मला, खूप आठवण येते.
तुला आणि माझी आठवण येते.
अगं मी नाही सांगू शकत तुला किती आठवण येत होती. मी तुला खूप मिस केलं यार.
हम्म. हो, तू मला मिस करतोयस, तू मला मिस करतोयस म्हणून मी तुला फोन करते आहे का नाही?
आता तुझी तुला मिस करत होतो आणि मोबाईलमध्ये तुझीच तुझेच फोटो बघत होतो.
हो का? बघू दाखव तुझ्या फोनमध्ये माझे किती फोटो आहेत. एक सुद्धा फोटो नसेल तुझ्या फोनमध्ये माझा.
अगं हाय माझ्या मोबाईलवर.
माझ्या समोर त्या दिवशी मी रागा रागा तुझ्या अख्ख्या फोनमध्ये माझे सगळे फोटो डिलीट मारले.
अगं तुला माहिती आहे का?
हा,
मी सांगतो ना तुला.
काय सांगतोयस? माहिती तरी आहे का?
अगं अगं फोटो डिलीट मारले तर पण ते असतात मोबाईलमध्ये.
सांगायला लागलं लगेच. हो हो का?
हा तुझा एक अगं काय बोलते तुझ्या तुला बघून ना माझं म्हणजे मनच असं असं मी सांगू नाही शकत.
असं मला माहिती तुला चालू आहेस ते. काय?
अगं वर्ड नाही तुझ्या प्रेमाचे, तर मी काय सांगू नाही शकणार एवढं, म्हणजे तुझ्यावर प्रेम करतो मी.
हम्म. एवढं प्रेम करतोय तू माझ्यावर, काही पण नको सांगत जाऊ.
हा.
फिरायला आणलंस ते आणलंस ते बाय अशा ठिकाणी, आणि त्यात मला म्हणतोयस की काय मी सांगू नाही शकत किती प्रेम आहे ते.
अगं लोकेशन बघ, झाडं बघ, नैसर्गिक वातावरण बघ, ते बघ ना तू.
नैसर्गिक वातावरणात आणलंस.
आणि माझं मा- आ- अगं तू सांग मला, माझं प्रेम असल्यावर तुला का दुसऱ्या माझं प्रेम असल्यावर तुझं दुसऱ्या लोक
अरे काय तिथं फिरायला आणलंस? एखादा पिझ्झा बिझ्झा खायला घेऊन जाते कुठं काहीतरी.
अगं अगं पैसे कुठे आहेत? तू चालणार का मला सांग ना.
तेवढंच बाकी राहिले आता मी तुला खायला प्यायला घालायचं.
अगं माझ्याकडे पैसे नाहीत खरंच.
तू काय करतो मग आता नुसतं सांगतो मला.
अगं माझ्या वॉलेटमध्ये पैसे आहेत ते घरी राहिला. <laughs> खरंच ना.
हम्म. अहो तुझं ना प्रत्येक वेळेस नाटक आहेत बघ.
अगं नाही.
माझं वॉलेट घर राहिले, माझं एटीएम घर राहिले, माझं हे झालं, माझं ते झालं, प्रत्येक वेळेस नाटक आहे, प्रत्येक वेळेसचे.
अगं मी अगं ऐक ना, ते जाऊ दे, ते पिझ्झा वगैरे नंतर खाऊ. अच्छा, वगैरे नंतर खाऊ आपण.
हम्म.
ऐक ना, काही कर ना ग प्रेमाच्या गोष्टी काहीतरी.
बोल ना.
बोल ना तू.
तुझ काय प्रेमाच्या गोष्टी? मला नाहीत प्रेमाच्या गोष्टी.
अगं तुला
तुला कुठं शॉपिंगला नाही म्हणलं तू शॉपिंगला नेत नाही, कुठं खायला प्यायला घेऊन जा बोललं.
अरे जाऊया ग, तू शॉपिंग शॉपिंग किती शॉपिंग करते? शॉपिंग करू करू माझी बेहाल केलेली तू.
हो, बेहाल केले मी.
मग
काय वर्षी शॉपिंग केली त्या दिवशी फक्त दहा हजाराचा एक ड्रेस आवडला तर दहाचा एक ड्रेस फक्त घेऊन दे, दुसरं काय घेतलंस?
मग काय दहा हजार काय काय तुला मोल काय दहा हजार काय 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 किंमत आहे का काय आहे का नाही तुला?
मला नाही किंमत, तुला माहिती आहे ना.
अगं ती सोड शॉप.
माझे वडील वीस वीस हजाराचे ड्रेस घेऊन जातात मला, तू दहा हजाराचा घेतलास फक्त.
अगं हो, तुझ्या आई वडिलांची गोष्ट अलग आहे. आज अगं मला खूप जबाबदारी आहे, माझे घरचे पाहा लागते, मला सगळं पाहा लागते.
हम्म.
ऐक तू तू नाही समजणार तर कोण समजणार आहे? श्री, बघ ना तू.
मी समज मी समजून घेते म्हणून तर शांत बसले.
अगं जाऊ दे.
नको लाडीगोडी लावा आता, शांत बस, कळलं ना?
अगं ऐक ना श्री, ते जाऊ दे.
हम्म.
आपण म्हणजे कसं कुठं जायचं का आता? आपण केदारनाथ गेलो, चिखलदऱ्याला गेलो, आता कुठं जायचं सांग ना.
आपण लोणावळ्याला फिरायला जाऊयात का? आता बघ ना पावसाचं वातावरण कसलं, वातावरण पण किती छान झालं असं पावसाळी.
हा हो ना, किती छान झालं. आणि आणि ते तू तू ब्लॅक टी शर्ट घातली होती आणि ब्लॅक जीन्स घातला होता, ते घालणार का मी?
लोणावळ्याला जाऊयात आपण रविवारी. हो, तू जे म्हणशील ते, पण जाऊयात काय नक्की, नाहीतर सांग लगे फोन लावून, हॅलो अगं सकाळ सकाळ मला सरांनी फोन केला बरं का, मी नाही येऊ शकत, मी झालं संपलं इथं विषय.
किती हॉट दिसत होती यार. नाही ग, असं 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 कधीच नाही होणार. आता मी बरोबर सुट्टी काढेन, चार पाच दिवसा अगोदर सुट्टी आवेदन देऊन देईन मी.
चला आपण जरा फिरूयात कुठं तरी जाऊन आता, बस झालं एका ठिकाणी बसून बसून बोर झाला.
हा चल यार, खूप हा यार खूप बोर वाटत आहे.
ते तुझ्या ते बोरिंग गोष्टी, हे झालं आणि ते झालं, चल.
हो, चल.
तुझं काय नाही, येऊन जाऊन त्याच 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 गप्पा ऐकू नको, मला कंटाळा आला.
अगं
आता तरी खरंच सांग ना, कुठं नेणार बिणार आहेस का नाही मला फिरायला बिरायला?
आता नेऊ ना, मी नेतो ना तुला लोणावळा.
कुठं? लोणावळ्याला रविवारी नक्की?
हा हा खरंच नक्की काय पक्क. आता सुट्ट्या टाकल्यात मी पाच दिवसा अगोदर सुट्ट्या टाकल्या तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी.
हा, मला नाही वाटत तुझं तर ना, मला एकही गोष्ट खरी वाटत नाही माहिती का, खरं सांगायला गेलं तर.
अगं मी सुट्ट्या टाकल्या मी आणि ते सुट्ट्या पास पण होणार.
हम्म.
तू टेन्शन नको घेऊ. आता लोणावळ्याला जाऊ आपण आणि खूप एन्जॉय करू, खूप तुझ्या मनासारखं. तू जे बोलशील ते तुझ्या मनासारखं, तुला जे लागणार तिथं खूप काही आहे घुमासारखं आणि फिरायसारखं खूप काही आहे.
अरे हो ना,
ते आपण लोणावळ्याला जाऊया आणि तुझ्या जे लोकेशन आहे ना ते तू एन्जॉय कर, कारण का तू मागच्या वेळेस पण एन्जॉय नाही केलं होतं बरोबर.
असंच म्हणतो. अरे तू गेल्या असं मला असंच म्हणलेला, तुला भेटण्यासाठी मी तुला कितीतरी फोन केला तेव्हा जाऊन तुम्हाला आज भेटलं.
अगं पागल झाली का? अगं ऐक ना, ऐक ऐक थोडं ऐक. अगं तुझ्यासाठी मी सुट्ट्या टाकल्यात, बॉसला बोललो मी, माझ्या गर्लफ्रेंडसंग मी जाणार आहे आता.
खरं.
खरं काय तुला ते चिठ्ठी दाखवू का मी टाकलेलं?
हम्म, चिठ्ठी दाखव बरं.
मग
तू असंच बोलतो बोलतो नंतर ना काय.
अगं ऐक ना, खूप एन्जॉय करू आपण, टेन्शन नाही.
खरं मी तर एक खुश आहे मग आज.
अगं खूप अगं खूप म्हणजे असं एन्जॉय करू, कोणी एन्जॉय नाही केलं अशी कपल्सनी, तसं एन्जॉय करू. आता तू भारी म्हणजे ते ब्लॅक ड्रेस घालायचं आणि मी पण ते घातलेलं मी व्हाईटवालं ते पण घालू आणि फुल एन्जॉय करू.
हो का? हम्म, व्हाईटवाला ते घाल, ते छान दिसत तुला. आज पण तोच घालून यायचा ना.
अगं
एवढं गिफ्ट, एवढं भारी शर्ट दिला, मी पण कधी घालायचा पत्ता नसतो.
अगं
फक्त म्हणतो एकच वेळेस, ते पण मी सांगितलं म्हणून त्यावेळेस त्या दिवशी फक्त घातला, बस नंतर घातला मी नाही.
ते कसं झालं माहिती आहे का, मला आठवणच नाही राहिली यार तुझी. म्हणजे तुला भेटायची एक्साइटमेंट, अगं तुझी जी अगं तुझी एक्साइटमेंट अशी होती का काय सांगू तुम्हाला.
तुझी आठवण नाही राहील. हा जाऊ दे, नको सांगू दे मला.
हम्म.
नुसतं फक्त सांग, फक्त तुला गोड गोड बोलून नाही का मनवायचं कसं तुला तेवढं माहिती आहे, बाकी काही नाही.
अगं तू ऐक ना, तुला माहित आहे किती प्रेम करतो तुझ्यावर मी. तुला माहिती आहे ना, हे तर मान्य करतो ना तुझं.
हम्म. हा ठीक आहे, किती प्रेम करतो माहिती आहे मला.
हा मान्य करतो ना. आता तुझ्यासाठी लोणावळ्याची मी लोकेशन टाकू, म्हणजे लो लोकेशन सुट्टी टाकून आले ते पण बॉसनं मंजूर करतेच, बॉस मंजूर का का करते ना तुला.
हम्म. हम्म, बरं चल जाऊयात, भेटूया. जाऊ दे बाकी सगळ्या गोष्टी, चला जाऊयात आता आपण.
असं.
बाय.